आदिवासी विकास विभागकडून आदिवासी समाजासाठी योजना महाराष्ट्र शासनाकडून राबवण्यात येतात. धुळे आदिवासी प्रकल्पात न्यूक्लियस बजेट अंतर्गत योजनेचे फॉर्म भरून सर्व कागदपत्रांची पूर्तता करून सुद्धा GST bill देऊन 4 महिने झाली तरी आजपर्यंत मंजूर झालेले प्रकरणे वाटप करत केले नाहीत. या प्रकरणात 7-8 महिने झाले असताना ही अद्याप धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा, साक्री, शिरपूर, धुळे तालुक्यातील 150 ते 200 लाभार्थी लाभापासून वंचित असलेल्या लाभार्थ्यांना आपल्या स्तरावर चौकशी करून लाभ मिळवून द्यावेत. आदिवासी समाजाचा कसा सामाजिक व आर्थिक विकास होईल म्हणून धुळे जिल्ह्यातील सर्व मंजूर झालेले प्रकरणे तात्काळ मिळावे या आशयाचं निवेदन जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांना देण्यात आले. धुळे जिल्ह्यातील आदिवासी समाजाचा सामाजिक व आर्थिक विकासाचा निधी इतरत्र वगळला गेला नाही याची शंका निर्माण होत आहे. तरी आम्हाला 8 दिवसांच्या आत आमचे मंजूर झालेले प्रकरणे तात्काळ मिळाले नाही तर आम्ही आदिवासी विकास विभाग आयुक्त नाशिक आयुक्त कार्यालयावर भील समाज विकास मंच शिंदखेडा महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे यांच्या नेतृत्वात तीव्र स्वरूपाचं धुळफेक आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. काही अनुचित प्रकार घडल्यास सर्वस्वी जबाबदार आदिवासी विकास विभाग नाशिक आयुक्त जबाबदार राहतील. यावेळी भील समाज विकास मंचचे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे, जिल्हा सचिव अशोक सोनवणे, अशोक धुळकर, तालुका अध्यक्ष बापू ठाकरे, रवींद्र बोरसे, कैलास ठाकरे, अशोक ठाकरे, महेंद्र मालचे, रामाभाऊ मालचे, दिलीप मालचे, श्यामदेव भील आदी उपस्थित होते.
मी दीपक अहिरे. आज आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब मॅडमांना निवेदन देतोय. आदिवासी विभागामध्ये एक वर्षापासून जे न्यूक्लिअर बजेटमध्ये आदिवासी विद्यार्थ्यांसाठी, आदिवासी कर्मचारी, आदिवासी शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या योजना असतात न्यूक्लिअर बजेटमध्ये. धुळे जिल्ह्यात आम्ही 150 ते 250पर्यंत टार्गेट असतो. त्या किराणा असेल, मिनी स्टॉल असेल, याच्यासाठी आमचे 8 ते 10 महिने झाले प्रकरण दाखल करायला. आम्ही GST bill दिला, परंतु आदिवासी विभाग धुळे यांनी आतापर्यंत आम्हाला प्रकरण 8 ते 9 महिने झाले प्रकरणातले आतापर्यंत आम्हाला मंजूर झाले असेल, आम्ही GST bill दिला, परंतु आम्हाला ते आतापर्यंत देत नाहीत. कारण आम्हाला आता शंका वाटायला लागली का आदिवासी विभागातला पैसा जो धुळे जिल्ह्यातला पैसा आहे तो इतरत्र वळला गेला नाही. आणि आमचे जे 25 आमदार आहेत, झाकणझुले आमदार आहेत, आदिवासींच्या कुठल्याही प्रश्नावर ते विषय मांडत नाहीत. म्हणून आमचा राग आम्ही आता सन्माननीय जिल्हाधिकारी मॅडमांना निवेदन देऊन आदिवासी विभागातला आमचा जो धुळे जिल्ह्यातला जो न्यूक्लिअर बजेटमध्ये योजना आहेत, आमचे जे मिनी स्टॉल आहेत, किराणा आहेत, हे आम्हाला 8 दिवसात आत मिळाले नाही, आम्ही मिळाले नाही तर आम्ही नाशिक आयुक्तालयावर धुळफेक आंदोलन करणार. कारण की आदिवासी महाराष्ट्रातला आदिवासी समाजावर महाराष्ट्र शासन आणि आदिवासी विभाग आदिवासींच्या धुळफेक करताय, म्हणून आम्ही आदिवासी आयुक्तावर 8 दिवसात जर आम्हाला प्रकरण भेटले नाहीत तर आम्ही आदिवासी आयुक्तालयावर कार्यालयावर आंदोलन करणार. आपकी जय, जवाहर जिंदाबाद.
MDTV news साठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.